बापरे,
नाही घाबरत ते.
इथून मार्ग आहे बाहेर.
हे बघ इथं बघ.
हा हा हा
इथून बाहेर बघ तिथं बघ.
दिसते. आणि हे असा हा नाग गेलाय. हे पाकोळे आहेत. स्टार्टिंगला येताना भीती वाटत होती, पण आता काय वाटत नाहीये त्यांचं.
स्पर्श तरी केला का तुला?
हा, काकांनी सांगितलं स्पर्श करत नाही ते आपल्याला. आणि हे बघा किती जात आहेत माझ्या मागून. झाली लाईट.
ई बेडूक.
काय पुढे
बेडूक.
आहेत ना बेडूक बरेच आहेत, बेडूक आहेत.
ई बेडूक आहे, तुम्ही बाहेर चाललो.
हा? तसं कसं होणार?
बेडकाला घाबरतोय. ये.
बेडकाला घाबरतो नाही, शूटिंग करायला आलाय.
नमस्कार, मी आहे kokanchi russhali आणि आज आपण sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यामधील ambrad या गावामध्ये आलो आहोत. आणि इथे एक पांडवकालीन अशी खूप मोठी गुहा आहे. तर 1995 साली या गुहेचा शोध लागलेला आहे आणि 2006मध्ये इथे जे जगातले काही गुरु आहेत, तर जगद्गुरू म्हणतात, तर ते सुद्धा इथे येऊन भेट देऊन गेलेले आहेत. आणि या गुहेचा काय इतिहास आहे आणि या गुहेमध्ये काय काय नियम अटी आहेत जाण्यासाठी, या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यामध्ये ही गुफा आहे. या गुफेला शिवगुफा म्हणून देखील ओळखले जाते. तुम्हाला या ठिकाणी जायचे असेल तर या लोकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ती चेक करा. ही शिवगुफा म्हणजे आध्यात्मिक आणि ऐतिहासिक अशी असल्यामुळे अतिशय पवित्र आहे आणि या ठिकाणी येण्यासाठी मांसाहार किंवा नशापान करून येण्यास सक्त मनाई आहे. तर आता आपण या शिवगुफेमध्ये जाणार आहोत आणि इथे जे सेवेकरी आहेत, जे इथले पुजारी आहेत, तर ते आता आपल्याला ही शिवगुफा आतमधून दाखवणार आहेत. पण आत्ता काही कारणामुळे, म्हणजे इथे मे महिना आहे आणि वादळी पाऊस वगैरे सुरू असल्यामुळे लाईट नाही, त्यामुळे आपण आता हे इमर्जन्सी जे लाईट्स आहेत तर ते घेऊन आता आपण आतमध्ये जाणार आहोत आणि बघूया आतमध्ये गुहा कशी आहे, काय फील आहे इथला. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
लाईट
हो, आता लाईट नसल्यामुळे आता बॅटरी घेऊन जाणार आहोत आम्ही.
तुमच्याकडे देतोय.
हां,
लाईट चालू करून जाऊ आपण, आली तर मध्ये. हा,
आली तर आली. हो,
ओम नमः शिवाय नमः.
येऊ पाल
इकडे
इकडे होते पाल.
एक काय थंड आहे आतमध्ये. वटवाघूळ आहेत ना, घाबरू नका.
हा,
हा तेच, काय करत नाहीत ना
त्यांचं पण नाही.
या. बापरे, अशी झाली लाईट.
ई बेडूक.
काय पुढे
बेडूक.
आहेत ना बेडूक, बरेच आहेत ना बेडूक. एक आहे हे सर्व हा तसे
बेडूक आहे, तुम्ही बाहेर चालले.
बेडकाला घाबरतोय.
कसे होणार?
ये इकडे साईडला आहेत, ये
बेडकाला घाबरतो नाही, शूटिंग करायला आलंय.
इकडे बेडूक आहेत.
तर अशा प्रकारे आपला एक साथीदार जो शूटिंगला आलेला आहे आपल्यासोबत, तर तो बेडूक बघून बाहेर पळून गेलेला आहे. आणि तुम्हाला पण जर बेडकांची भीती वाटत असेल तर घाबरण्यासारखे काही कारण नाही. लाईट नसल्यामुळे बेडूक बाहेर आले होते, पण जशी आता थोड्या वेळात लाईट येईल तसे ते बेडूक पळून गेले.
त्यांना आपण दिसतोय काय पाकोळ्यांना, म्हणून ते धडकत नाहीत.
नाही, त्यांना ते स्पर्शाने ते धडकत नाही तुम्हाला, त्याला स्पंदनांना समजतं.
हा लाईट असते बरं झालं असतं.
इकडे वगैरे
बाकी अशी सगळीकडून हे आहे का, बंद आहे?
काय
म्हणजे कुठून दुसरी जागाच नाही, हा एक रोड सोडला तर नाही ना?
नाही, तिकडून बाहेर जायचा रस्ता आहे, इथूनच बाहेर जायचा रस्ता होता, तो बंद केला, सध्या बंद केला.
हां, बंद केला तो.
आली का आहे का नाही लक्ष?
अरे बापरे, मस्तच.
त्या अवस्था
लाईट्समुळे तर आता ही गुहा अजूनच सुंदर दिसायला लागली आहे. या गुहेचं वैशिष्ट्यच हे आहे की या गुहेमध्ये लाईट्स आहेत आणि दुसरी गोष्ट, इथले जे गावकरी आहेत तर ते या गुहेची साफसफाई ठेवतात आणि त्यामुळे इथे गुहेमध्ये कोणताही वास किंवा असं काही घाण आहे किंवा काही असं काहीच नाही. अतिशय स्वच्छ आणि सुंदर अशी ही गुहा आहे. आणि इथे जे वटवाघूळ आहेत तर त्यांची देखील आपल्याला इथे काही घाण पाहायला मिळत नाही, म्हणजे इतक्या लेवलला यांनी ही गुहा स्वच्छ ठेवलेली आहे.
ते ही पिंड दिसते आणि हे असा हा नाग गेलाय.
ह्या नंदी बाबा
हा, हे नंदीचा चेहरा आहे इथे. तिकडेपर्यंत शेपूट गेली त्याची वरती.
हे जे शिवलिंग, नाग, नंदी कोरलेले पाहायला मिळत आहेत ना, तर हे पूर्वीपासूनचेच आहेत. राऊळ महाराज याच गावचे होते. राऊळ महाराजांनी या गुहेची जागा दाखवली, पण त्यावेळी ही गुहा जमिनीखाली मातीच्या मोठ्या थराखाली लपलेली होती. गावकऱ्यांनी राऊळ महाराजांच्या उपस्थितीत रात्रंदिवस मेहनत घेऊन ही गुहा साफ केली, इथली माती बाहेर काढली आणि ही भव्य व सुंदर गुहा जगासमोर आणली. 2006मध्ये 90 जगद्गुरू इथे आले होते. इथे त्यांनी यज्ञ केले होते आणि ते यज्ञशाळा जी आहे ती आपण आता नंतर गुहेतून बाहेर आल्यानंतर पाहणार आहोत. त्याचबरोबर शंकराचार्य हे पण इथे येऊन भेट देऊन गेले आहेत.
छानच असतात. ह्या पाकोळ्या काय खातात?
पण बघायचं असतं पहिल्यापासून येतात ना, आता नाही, पहिल्यापासून
बापरे,
नाही घाबरत. तर बाहेरचा मार्ग आहे बघ.
किती हे बसलेत ना ते सगळ्या, तिथून मार्ग आहे बाहेर.
ते नाही, हां ते ते बघ इथं बघ, इथून पाहिजे ते बघ तिथं जायला.
हा हा हा. अरे देवा, मस्तच. ते उडतायत तर पाकोळ्या आणि छान दिसतंय ते.
फोटोमध्ये ते चांगलं येणार उलट.
त्यांच्यामुळे वारं लागते खरं.
ते स्पर्श पण नाही करत, तुला सांगितलं ना.
हा, तुम्ही म्हणालात म्हणून ते, <laughs> नाहीतर मला भीती वाटली स्टार्टिंगला एकदम.
नाही नाही, भीती वाटायची गरज नाही. ते स्पर्श पण नाही करत आपल्याला, ते आपल्याला घाबरले असं झालं, इथे वाटले असं.
हा, फॅनचं काम करतायत ते. किती मोठी आहे गुहा ही?
ठीक आहे, आता घरी येता येणार आहे.
नाही म्हणजे असं ह्याच्यामध्ये बघितलं तर.
हो हो हो. ऍक्च्युली ना ते बघ ना, हे पूर्ण आहे ना, हे आपण बघितलं ना व्हिडिओ.
हा, हो हो.
हे मग आपण आधार देण्यासाठी नंतर हे लावलेत का?
हा, हे फक्त त्यांनी नंतर हे आणि ज्या मूर्त्या ज्या आहेत ना नवनाथाच्या, त्याच नंतर बस.
हां.
ते सगळं ओरिजिनल आहे.
आणि लाईट्स वगैरे, लाईट्स आणि हे, हां, म्हणजे मेंटेन ठेवण्यासाठी जेवढ्या गोष्टी करता आल्या तितक्या केल्या.
लाईट, हा लाईट मेंटेन ठेवण्यासाठी तेवढंच केलं.
हां. हे काय आहे?
हे नवनाथ बसतात ठीक आहे, नवनाथ आहे, 9 ठिकाणी नवनाथ बसवले.
हो. परत हे मारा टॉर्च. हां. पूर्वी म्हणजे इथं साधू वगैरे आतमध्ये तपस्या वगैरे करायचे.
हो, ते लोकच आहे, नवनाथच बसायचे असं त्यांचं म्हणतात.
हां, अच्छा.
मला काय आयडिया नाही त्याची.
हां हां हां
नवनाथाची जागा आहे म्हणून त्याच्यात तुम्ही लिहिले बघा ते कवितेमध्ये, आरतीमध्ये
हां हां हां.
या गुहेमध्ये प्रवेश करत असताना जे इथला दरवाजा होता गुहेचा, तर त्यावरती एक वाक्य लिहिलेलं होतं की ही शिवगुफा म्हणजे सुखशांती समाधानाचा अखंड झरा आहे. आणि या वाक्याची प्रचिती तुम्हाला या गुहेमध्ये आल्यानंतर नक्कीच येईल, कारण की मी देखील इथे आल्यानंतर इथलं जे पॉझिटिव्ह आणि असे आध्यात्मिक वाईब्स आहेत तर ते आपल्याला इथे फील होतात. आणि या गुहेला इतक्या सुंदररित्या ठेवलेलं आहे, अतिशय स्वच्छ ठेवलेलं आहे. म्हणजे इतकी मोठी गुहा आहे आणि त्याची इतकी सुंदररित्या काळजी घेतली जाते. त्याचबरोबर इथे लाईट्स वगैरे असल्यामुळे कोणत्याही प्रकारची भीती वाटत नाही. त्याचबरोबर आपल्यासोबत सेवेकरी येतात इथे आपल्याला गुहा दाखवण्यासाठी. असं नाही की तुमचं तुम्ही जावा आणि एकटे बघून या, तर ते सुद्धा आपल्यासोबत असतात, सर्व गोष्टींची आपल्याला माहिती देतात. त्यामुळे तुम्ही या गुहेला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला अतिशय म्हणजे अतिशय एक वेगळा अनुभव तुम्हाला इथे मिळेल. जसं मला फील झालं, इतकी ठिकाणं मी आता कोकणात पाहिली, पण त्यातलं हे सर्वात आवडतं असं माझं हे ठिकाण झालेलं आहे. आवडीची गुफा किंवा आवडीचं आध्यात्मिक स्थान, देवस्थान म्हणायला हरकत नाही.
फक्त कासव असेल असं वाटतंय, कासवासारखं.
<laughs> कशाला ओरडतो, ओरडत बस, आता ओरडत बसले.
<laughs> ये म्हणताना आला नाही. <laughs>
हा
ते पाकोळे आहेत. स्टार्टिंगला येताना भीती वाटत होती, पण आता काय वाटत नाहीये त्यांचं.
स्पर्श करत नाही ना तुला?
हां, काकांनी सांगितलं स्पर्श करत नाहीत ते आपल्याला. आणि हे बघा किती जात आहेत माझ्या मागून.
तर अशा प्रकारे आपण आता गुहा पाहिली आणि अतिशय एकदम वेगळा अनुभव होता. मी गुहेमध्ये अशा म्हटलं तर पहिल्यांदाच गेले होते आणि त्या सगळ्या त्या पाकोळ्या उडत होत्या वगैरे, एकदम ॲडव्हेंचरसवाला फील होतं. आणि लाईट नव्हती स्टार्टिंगला आणि मग पुन्हा लाईटसुद्धा आली. तर लाईट आल्यामुळे थोडंफार जे काही शूटिंग होतं आहे ते तेवढं केलेलं आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तर ही होती शिवगुफा आणि आता आपण या शिवगुफेच्या आजूबाजूचा जो परिसर आहे आणि या परिसरामध्ये काही मंदिरं आहेत, जसे की राऊळ महाराजांचे हे समाधीस्थळ आहे, त्याचबरोबर शेजारी साई मंदिर आहे, त्यानंतर इथे राम मंदिर, शनी मंदिर आणि एक शंकराच्या पिंडीच्या आकारामध्ये शंकराचं मंदिर आहे, ते सुद्धा आपण पाहणार आहोत.
तर इथे यज्ञशाळा आहे आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे जे जगातले काही गुरुज आहेत, जे जगद्गुरू म्हणतात, तर अयोध्या वगैरे खूप लांबून लांबून असे इथे येऊन त्यांनी या ठिकाणी यज्ञ केलं होतं. तर ही आहे यज्ञशाळा.
तर इथला परिसर देखील अतिशय शांत आणि असा निसर्गरम्य आहे. आणि इथे जे हे गेट दिसतंय ना, तर हे गेट आपण मगाशी आतमधून पाहिलेलं, काकांनी आपल्याला गुहेचा दुसरा दरवाजा दाखवला होता ना, तर ते हेच गेट आहे आणि याच्याच खाली गुहा होती ती, म्हणजे आहे. तर आता आपण नेक्स्ट पाहणार आहोत राम मंदिर आणि शनी मंदिर. तर पूर्ण हा एरिया म्हणजे असा देऊळ वगैरे आहेत आणि ही गुहा आहेच, तर त्यामुळे अतिशय आध्यात्मिक असा हा परिसर आहे पूर्ण.
ही राम मंदिर शिलान्यास आणि शनी मंदिर शिलान्यास. हे आहे राम मंदिर आणि कदाचित हे शनी मंदिर असावं. हो, हे शनी मंदिर आहे. इथे खडक आहे आणि हे शनी मंदिर आहे इथे. हा रेडीसारखं वाटतं गणपती. हे वारुळ आहे की काय माहिती नाही, वारुळ वाटत नाही, वारुळासारखं दिसतंय. इथे गणपतीची एक मूर्ती आहे, रेडीचा गणपती आहे ना, तशी थोडीफार वाटते.